बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये दर महिन्याला आपण देतो. आम्ही योजनेची घोषणा केली. काँग्रेस पार्टीचे विरोधक आमचे, ही योजना होऊच शकत नाही, पैसा जाणारच नाही, हे तर शक्यच नाही, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी हे त्या ठिकाणी बोलू लागले. पण मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या सगळ्या लोकांच्या नाकावर टिच्चून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे हे आपण जमा करून टाकले. वेगवेगळ्या योजना आपल्याच सरकारने या ठिकाणी आणल्या. हे सगळं करत असताना देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, भारताला विकसित भारत करायचा असेल तर या भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहेत, आमच्या ज्या महिला आहेत, या महिलांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू तुम्ही बनवत नाही तोपर्यंत विकसित भारत तयार होऊ शकत नाही. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात अकरा लाख आमच्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत. म्हणजे महिलांना मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये लखपती दीदी करण्याचा निर्णय आपण घेतला.
या महाराष्ट्र.
एवढंच नाही, लेक लाडकी सारखी योजना आपण आणली. या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये जर मुलगी जन्माला आली, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली आठ हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, एक लाख रुपये ज्यांच्या घरी कन्यारत्न जन्माला येईल त्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतला. एवढंच नाही तर आमच्या मुलींना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. खरं म्हणजे आज शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे कॉलेजेसमध्ये डॉक्टर बनायचं असेल, इंजि-, इंजिनियर बनायचं असेल, दोन लाख चार लाख फी भरावी लागते. पण आपल्या सरकारने निर्णय केला, आपल्या समाजामध्ये ही अवस्था होती, आई वडील जर घरी एक मुलगा आणि एक मुलगी असेल, मुलाला शिकवायचे आणि मुलीला म्हणायचे, बाई तुला शिकवायला पैसे नाहीत, तू घरी बस, तुझं लग्नच करून द्यायचं आहे. अत्यंत हुशार असलेली आमची ती छोटीशी चिमुकली त्या ठिकाणी शिकू शकत नव्हती. आम्ही सांगितलं, जर आई बाप मुलीला शिकवू शकत नसतील तर मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, मुलीच्या शिक्षणाचा सर्व खर्च मामा करतील आणि संपूर्ण आमच्या मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला. आपण महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन दिलं, पन्नास टक्केच तिकीट महिलांना भरावं लागेल हा निर्णय केला. निर्णय केला तर मुख्यमंत्र्यांकडे आणि माझ्याकडे एस टीचे लोक आले, म्हणाले साहेब हा निर्णय घेऊ नका, आमची एस टी तोट्यात आहे, आमची एस टी अडचणीत येईल. आम्ही सांगितलं निर्णय घ्यावा लागेल, अडचण आली तर आम्ही पाठीशी उभं राहू. एक महिन्यापूर्वी हेच एस टीचे लोक आमच्याकडे आले आणि म्हणाले ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं मागे आले बंद करा, आता म्हणता बंद करू नका, काय गौडबंगाल आहे? म्हणाले तुम्ही निर्णय घेतल्यानंतर इतक्या महिला एस टीतनं प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आली, आता ही योजना तुम्ही बंद करू नका. मग मी जरा माहिती घेतली, चाललं तरी काय आहे. माझ्या लक्षात आलं आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, जिल्ह्याला जायचं असेल, तालुक्याला जायचं असेल, तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागतं, तुम्ही पान तंबाखू खर्रा काय काय व्यसन करता आणि घरचे पैसे बुडवून येता. मी गेली तर घरचे पैसे वाप त्या ठिकाणी वाचवून येते. आणि म्हणून आमच्या बहिणीच आता प्रवास करायला लागलेल्या आहेत. हे परिवर्तन आपल्या सरकारने करून दाखवलं आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या बहिणींकरता आपण लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये दर महिन्याला आपण देतो. आम्ही योजनेची घोषणा केली. काँग्रेस पार्टीचे विरोधक आमचे, ही योजना होऊच शकत नाही, पैसा जाणारच नाही, हे तर शक्यच नाही, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी हे त्या ठिकाणी बोलू लागले. पण मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या सगळ्या लोकांच्या नाकावर टिच्चून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे हे आपण जमा करून टाकले.
पण बंधू भगिनींनो आणि विशेषतः लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील काँग्रेसमध्ये आहेत. या सावत्र भावांनी कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद करण्याचा प्रयत्न केला. नाना पटोले आणि सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टमध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी पिटिशन केली आणि सांगितलं, ही लाडकी बहीण योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करा, याला स्थगिती द्या. पण काळजी करू नका, आम्ही देखील कोर्टात लढलो आणि कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला आणि सांगितलं लाडकी बहीण योजना ही चालतच राहणार आहे. त्यामुळे.